नमस्कार. कालच नागपूर येथे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. अर्थातच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि यात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या मंत्रिमंडळात शिवसेना शिंदे अर्थातच एकनाथ शिंदे या शिवसेनेचे अभ्यासू, शांत, संयमी आणि ज्यांनी आपल्या शालेय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदय असताना जो त्यांना काळ मिळाला त्या काळात अतिशय चांगली कामगिरी केली. मात्र तरी देखील सावंतवाडी मतदारसंघाचे चौथ्यांदा आमदार झालेले माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना डावलण्यात आलंय. प्रेक्षक मित्र हो, विषय फक्त दीपक केसरकर यांना डावलण्याचा नाहीये, तर विषय आहे सावंतवाडी मतदारसंघाच्या राहिलेल्या विकास कामाच्या संदर्भात. कारण दीपक केसरकर चौथ्यांदा जेव्हा आमदार झाले त्या आमदारकीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत त्यांनी उरलेली जी 2-3 महत्वाची कामं आहेत ती आपण तात्काळ पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ते आश्वासन पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे. मूळ मुद्दा असा आहे की ज्या दीपक केसरकरांनी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर जेव्हा वेगळे झाले आणि भाजपचा हात धरून ते सत्तेत आले तेव्हा वेळोवेळी जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे हे संकटात आहेत किंवा जेव्हा जेव्हा त्यांचं महायुती शासन जे आहे ते संकटात आहे तेव्हा संकटमोचक म्हणून एक प्रकारे महत्वाची भूमिका बजावली. आणि असं असताना दीपक केसरकरांनाच या मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं, हे कुठेतरी दीपक केसरकरांच्या सावंतवाडी मतदारसंघासाठी तर धक्कादायक आहेच, पण शालेय शिक्षण विभागात जेव्हा तब्बल 66,000 शिक्षकांचा प्रश्न त्यांनी सोडवला त्यावेळेस त्या 66,000 शिक्षकांची जेव्हा चूल पेटवण्याचं महान कार्य त्यांनी केलं त्यावेळेस दीपक केसरकरांमागे पुढच्या काळात ते मंत्री होतील अशी अपेक्षा बाळगणाऱ्या त्या 66,000 शिक्षकांचा सुद्धा काल हिरमोड झालेला आहे. आता केवळ दीपक केसरकर यांना डावलण्यात आलं नाही तर त्यांच्यासोबतच दोन दिग्गज मंत्री अर्थातच अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांनाही डावलण्यात आलं. मात्र त्या दोघांपेक्षा दीपक केसरकर सरस कसे होते याचं कारण असं आहे की वेळोवेळी दीपक केसरकर यांनी कुठेही वादग्रस्त, कुठेही कायद्याच्या पायमल्ली करणारं वक्तव्य कधीही केलेलं दिसत नाही. मात्र तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार हे नेहमीच आपल्या वेगवेगळ्या वाणीने चर्चेत राहिलेत. त्यांची अनेक वादग्रस्त विधाने, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली. मात्र दीपक केसरकर अत्यंत शांत, संयमी आणि सोज्वळ व्यक्तिमत्व असताना देखील त्यांना मंत्रिमंडळातून का डावलण्यात आलं हा सर्वात संशोधनाचा विषय आहे. अर्थातच दीपक केसरकर यांनी निवडणुकीच्या काळामध्ये बोलून दाखवलं की मला आता महाराष्ट्राचं नाही तर मला कोकणाचं नेतृत्व आणि कोकण हा जो विभाग आहे या विभागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मला संधी द्यावी असं वक्तव्य केलं होतं. कदाचित त्यांच्या या वक्तव्याला खूप सिरियसली घेतलं असेल आणि त्याच्यामुळे आगामी काळामध्ये त्यांना कोकण विभागाची महत्त्वाची जबाबदारी सुद्धा देऊ घातली असेल असं सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या डोक्यात असू शकतं, शक्यता नाकारता येत नाही. मात्र काल ज्या पद्धतीने शिर्डी येथे साईबाबांच्या चरणी लीन झाल्यानंतर केसरकरांनी एक वक्तव्य केलं, पाहूयात.
आमचा जो कोकण विभाग आहे तो तसा दुर्लक्षित आहे. त्याच्यामध्ये कोकण विभागामध्ये ठाणे, मुंबई, रायगड हे मुंबईच्या जवळ असलेले भाग विकसित झाले, परंतु रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, ह्याच्याकडे अधिकचं लक्ष देण्याची गरज आहे. पालघरवर अधिकचं लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामुळे आपल्या विभागाची जी काय सेवा अधिकची करता येईल ती आपल्या हातून घडवून घेण्याची साहेबांची इच्छा असेल आणि त्याच्यामुळे हा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, आताच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी घेतला असेल असं मी समजतो. आणि मी माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा असं अनाऊन्स केलं होतं की ह्या टर्ममध्ये मला अधिकची सेवा ही कोकण विभागाची केलेली अधिक आवडेल.
आता या वक्तव्यानंतर आपल्याला अपेक्षा आहे, आशा आहे की त्यांना नक्कीच आगामी काळात कोकण विभागाचं एक मोठं नेतृत्व करण्याची आणि सेवा करण्याची संधी मिळू शकते. मात्र काल मंत्रिमंडळाचा जेव्हा विस्तार झाला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातील केसरकरांच्या एकूण कारकिर्दीचा ज्यांनी अभ्यास केलेला आहे किंवा दीपक केसरकर हे नाव ज्यांना ज्यांना ज्ञात आहे, त्यांची कारकीर्द ज्ञात आहे, त्यांना एक मोठा धक्का समजला जातो. तानाजी सावंत असतील किंवा अब्दुल सत्तार असतील यांची मंत्रिपद गेली तर जनमानसामध्ये तेवढा फारसा फरक पडलेला जाणवत नाही, कारण वेळोवेळी वादग्रस्त आणि वेळोवेळी वेगवेगळ्या विधानांच्या माध्यमातून त्यांची जी काही कारकीर्द आहे ती कारकीर्द पुढे कशी नेता येईल यासाठी लोकांच्या मनातच संभ्रम होता. अर्थातच ते वादग्रस्त ठरले. मात्र शांत, संयमी आणि साईभक्त असणारे केसरकरांना डावलण्यात आलं आहे आणि कुठेतरी सावंतवाडी विधानसभा क्षेत्रातील मतदारांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत हे मात्र नाकारता येत नाही. आणि आपल्याला डावललं तरी सुद्धा एकनाथ शिंदेबद्दल दीपक केसरकर यांनी जी भूमिका घेतली किंवा त्यांनी जे वक्तव्य केलं ते सुद्धा आपण पाहूयात.
एकनाथ शिंदे साहेब हे एक फायटर नेते आहेत. ते सातत्याने परिस्थितीशी झुंज देत आपलं त्यांची जी काम करण्याची क्षमता आहे ती सिद्ध करत असतात. या याच्यामध्ये सुद्धा बघा, खरी शिवसेना कोणाची आहे हा प्रश्न उपस्थित राहिलेला होता. त्याचं योग्य उत्तर हे त्यांनी जनतेकडून घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी मेहनत केली, वेगवेगळ्या स्कीम दिल्या, लोकांपर्यंत पोहोचले. तर त्यांच्यामध्ये ह्या ज्या काही क्वालिटीज आहेत या क्वालिटीज एका शिवसैनिकाच्या आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे बाळासाहेबांच्या मनात असलेला शिवसैनिक कसा असतो हे त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं.
आता या वक्तव्यानंतर नक्कीच एकनाथ शिंदे दीपक केसरकरांना एक चांगलं स्थान आपल्या या एकूण पुढच्या काळात देतील असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो. जाता जाता फक्त एवढं सांगतो की 2.5 वर्षाचा कार्यकाळ या मंत्रिमंडळाचा जो विस्तार झाला याच्यात शिंदे गटाचे जे मंत्री झाले शिवसेनेचे त्यांना देण्यात आलेलं आहे. तसं प्रतिज्ञापत्र सुद्धा एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याकडून घेतलेलं आहे. अर्थातच 2.5 वर्षानंतर दीपक केसरकरांना मोठी संधी चालून येईल. मात्र एक जमेची बाब इथे अजून एक नमूद करावीशी वाटते की तरुण तडफदार आणि हिंदुत्वाचा एक बुलंद चेहरा अर्थातच आमदार नितेश राणे यांना कॅबिनेट मंत्रिपदी या ठिकाणी संधी देण्यात आली आणि पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्हा हा राणे पर्व म्हणून आता उदयास येणार आहे. अर्थातच या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे विद्यमान खासदार नारायण राणे आहेत, मालवण आणि कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे आहेत आणि देवगड, वैभववाडी आणि कणकवली मतदारसंघाचे आमदार नितेश राणे आहेत. अर्थातच नितेश राणे, निलेश राणे हे विधानसभेत पोहोचलेले आहेत, तर नारायण राणे हे लोकसभेत पोहोचलेले आहेत. एकूणच राणेंचा या ठिकाणी दबदबा राहिला आहे. मात्र केसरकरांना डावलल्यामुळे कुठेतरी केसरकरांच्या समर्थकांमध्ये आज शांत आणि अतिशय आतून जो संताप असतो त्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आहे. बघूयात पुढच्या काळात नेमकं काय घडतं ते.